नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज गुरुवार विशेष श्री संत गजानन महाराजांचा सुंदर असं भजन आपण ऐकणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. शेगावला आलोया सर्वजण, शेगावला आलोया सर्वजण, गण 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 गणात बोते म्हण, गण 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 गणात बोते म्हण, गण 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 गणात बोते म्हण. शेगावला आलोया सर्वजण, शेगावला आलोया सर्वजण, गण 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 गणात बोते म्हण, गण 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 गणात बोते म्हण, गण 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 गणात बोते म्हण. बाबांच्या मंदिरात जाऊया, हार फुलांचा वाहूया. बाबांच्या मंदिरात जाऊया, हार फुलांचा वाहूया. तन मन धन करूया अर्पण, तन मन धन करूया अर्पण, गण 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 गणात बोते म्हण, गण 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 गणात बोते म्हण, गण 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 गणात बोते म्हण. शेगावला आलोया सर्वजण, शेगावला आलोया सर्वजण, गण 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 गणात बोते म्हण, गण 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 गणात बोते म्हण, गण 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 गणात बोते म्हण. रामनवमीला येऊया, बाबांचा सोहळा पाहूया. रामनवमीला येऊया, बाबांचा सोहळा पाहूया. तन मन धन करूया अर्पण, तन मन धन करूया अर्पण, गण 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 गणात बोते म्हण, गण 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 गणात बोते म्हण, गण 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 गणात बोते म्हण. शेगावला आलोया सर्वजण, शेगावला आलोया सर्वजण, गण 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 गणात बोते म्हण, गण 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 गणात बोते म्हण, गण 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 गणात बोते म्हन. आनंद सागरात न्हाऊया, ध्यान मंदिर पाहूया. आनंद सागरात न्हाऊया, ध्यान मंदिर पाहूया. तन मन धन करूया अर्पण, तन मन धन करूया अर्पण. गण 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 गणात बोते म्हन, गण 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 गणात बोते म्हन, गण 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 गणात बोते म्हन. शेगावला आलोया सर्वजण, शेगावला आलोया सर्वजण. गण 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 गणात बोते म्हन, गण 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 गणात बोते म्हन, गण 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 गणात बोते म्हन. धन्यवाद.